नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची मराठा समाजाबाबतची भूमिका पटली नाही, त्यामुळे व्यथित होऊन मराठवाड्यातील बड्या नेत्याने प्रकाश आंबेडकर यांची साथ सोडली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा तापत असताना वंचित बहुजन आघाडीला मोठा धक्का बसल्याचे मानले जाते. वंचितकडून धाराशिव लोकसभा लढलेले भाऊसाहेब आंधळकर यांनी वंचितचा राजीनामा दिला आहे. मराठा समाजाबाबत प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेली भूमिका पटलेली नाही, असे आंधळकर यांनी या पक्ष सोडल्यानंतर माध्यमांना सांगितले. लोकसभा निवडणूक लढवून पक्षातून बाहेर पडणारे पुण्यातील वसंत मोरे यांच्यानंतर भाऊसाहेब आंधळकर हे दुसरे नेते आहेत. भाऊसाहेब आंधळकर यांनी वंचितकडे राजीनामा सुपूर्द केला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी बचाव मोहीम काढली, त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न आणखीनच बिकट झाला. आंबेडकर हा प्रश्न सोडवू शकले असते, पण त्यांनी तसे केले नाही, त्यामुळे मी व्यथित झालो, यामुळे वंचितमधून बाहेर पडत आहे, असे आंधळकर यांनी स्पष्ट केले आहे. भाऊसाहेब आंधळकर हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातील बार्शीचे रहिवासी आहेत. बार्शी मतदारसंघ हा धाराशिव लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे, त्यामुळे बार्शीतील आंधळकर यांना वंचित बहुजन आघाडीने धाराशिव लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. त्यांचा त्याचा पराभव झाला. पोलीस खात्यातून सेवानिवृत्ती घेतल्यानंतर भाऊसाहेब आंधळकर यांनी 2011मध्ये शिवसेनेत प्रवेश केला होता. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर आंधळकर यांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. ते धाराशिव लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेल्यानंतर त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली, त्यानंतर आंधळकर यांना उमेदवारी जाहीर झाली होती. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.